हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही म्हणजे कालची वटपौर्णिमा झालेली आहे, वडवृक्षाची हे झालेली आहे आणि आज आम्ही ते झाड आमच्या अंगणामध्ये लावणार आहे. आता खड्डा खांदलेला आहे आणि खड्डा 1 फूट खांदलेला आहे. त्याच्यामध्ये कुदळ नाही, त्यांनी हातानेच खोदलेलं आहे आणि हाताने खोदल्यानंतर ते हे झाड पण त्यांनीच लावलेलं होतं. आणि बघू शकता तुम्ही, तिथे पण खड्डा खांदलेला आहे आणि खड्डा खांदल्यानंतर ते झाड आम्ही याच्यामध्ये लावणार आहे. झाड लावल्याने सर्वांनी एक एक झाड लावलं तर आपल्या इथे पाऊस पण व्यवस्थित येणार आहे आणि पावसाची पण कमतरता राहणार नाही आणि ऑक्सिजन पण आपल्याला मिळणार आहे. म्हणून सर्वांनी एक एक झाड लावावे. आता पाहते खड्डा खोदत आहे आणि पावड्यानेच खोदत आहे. ते कुदळच नाही भेटली आम्हाला आणि कुदळ भेटल्यानंतर तो खोल झाल्यानंतर 1 फूट झाल्यानंतर तिथे ते आम्ही झाड लावणार आहे. आणि तुम्ही पण असे झाड लावा. खूप झाड आमचं खूप मोठं झालेलं होतं ते वडाचं झाड आणि वडाचं झाड खूप मोठं झाल्यानंतर ते आम्ही इथे लावणार आहे. आता काय माहिती काय होणार आहे तर झाड त्याच्यामध्ये हे ते बाजूचं झाड लावलेलं आहे, त्याच्या फांद्या आलेल्या आहे म्हणून ते तोडत आहे ते खुरप्यानं आणि मी माझा व्हिडिओ काढत आहे त्यांच्या कसं लावत आहे म्हणून. हे आहे आमचं बाहेरचं आहे आणि त्या बाहेरच्या एका काठाजवळ ते झाड लावत आहे. आता त्यांनी ते झाड पिंपळाचं पण झाड आहे आणि आम्ही एकत्रच लावणार आहे ते पिंपळाचं आणि वडाचं झाड हे एकत्र लावणार आहे. आणि एकत्र लावल्यानंतर त्याच्यावरती माती आता माती टाकत आहे. आता काय माहिती ते म्हैसा ढोरं गिरं आले की काय करतात तर पण कुंपण तर करणारच आहे आम्ही. असे सर्वजण एक एक झाड लावा आणि आपलं प्रदूषणमुक्त करा. आणि छान प्रकारे ते माती लोटत आहे. माती लोटल्यानंतर त्यांनी लोटतात, ते माती लोटतात आणि व्यवस्थित ते लावत आहे झाड. आणि झाड लावल्यानंतर ते माती दाबत आहे. माती दाबल्यानंतर त्यांनी दोन्ही झाड एकत्र लावले. आम्हाला काही माहिती नाही, पण आम्ही एकत्रच लावले ते दोन्ही पण झाड, पिंपळाचं आणि वडाचं झाड हे एकत्र लावलेलं आहे. आणि त्याला कुंपण पण करणार आहे. कुंपण आज नाही करणार आहे, नंतर म्हणजे सांगूच आम्ही. आणि हे झाड आता त्यांनी धरून ठेवलेलं आहे आणि धरून ठेवल्यानंतर ते माती एका हाताने माती दाबत आहे.
पाहू शकता तुम्ही. आणि एकदम सुंदर म्हणजे हिरवंगार वन हे खूप छान दिसते. म्हणून एक एक झाड सर्वांनीच लावा. आणि बघू शकता, खूप मस्त आहे. झाड लावलं ह्या याच्यामध्ये, त्या बकेटीमध्ये ते झाड होतं, ते झाड त्यांनी काढलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी दाबलं. पहा, डबल डबल व्हिडिओ येत आहे वाटते माझा. काल मी पूजा केलेली आहे माझ्या अंगणात, अंगणात ठेवून ही पूजा केलेली होती. ते हार पण आहे त्याच्यामध्ये. कालच लावणार होतो, पण आम्ही कसं प्रवास केलेला होता आणि त्यांचं खूप त्यांना कंटाळा आला होता, म्हणून काल लावलं नाही. ते आज त्यांचं उद्घाटन केलेलं आहे. आणि आता कसं पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस येणार आहे, म्हणून ते कसं टिकू शकते. नाही तर मग कसं ऊन असलं तर काही म्हणजे त्याच्यावर दुर्लक्ष केलं जाते. हां, कोणी बकऱ्या येतात आणि ते खाऊन टाकतात. आता यामुळे कसं पावसामुळे पाऊस येऊ राहिला रिमझिम आणि असाच याला रिमझिम पाऊस पाहिजे. तर कसं वाटलं आमचं झाड तुम्हाला? आम्ही लावलेलं, माझ्या मिस्टरांनी लावलेलं झाड कसं वाटलं? हे आहे पिंपळाचं आणि वडाचं झाड आहे आणि ते आम्ही चांगली सोय करतो. मागचं झाड तुम्हाला दाखवलेलं आहे, ते झाड पहा किती मोठं झालेलं आहे. आंब्याचं झाड पण त्यांनीच लावलेलं आहे आणि लिंबूचं झाड पण त्यांनीच लावलेलं आहे. हे एकदम मस्त त्यांचं म्हणजे पाणी वेळेवर टाकणं, त्यांना माती बदलणं, त्यांना खोरणं, हे काम तेच करतात आणि त्यांना खूप आवड आहे झाडं लावण्याची. तर त्याला पण आता कसं ते म्हणजे हे त्याला आधार पाहिजे, तर ते आधार करण्यासाठी दोन लाकडाच्या अशा लाकडं आणणार आहे आणि ते इकून तिकून लावणार आहे. ते ते बघू शकता तुम्ही. आता काय माहिती काय होणार आहे. तर त्याच्यामध्ये फोडलेलं आहे ते झाड. फोडल्यानंतर ते काढणार होते, पण मागं पुढं झालेला आहे माझा व्हिडिओ. हे काढल्यानंतरच ते झाड लावणार होते. ते दोन्ही एकत्र लावलेलं आहे. ते झाड छान प्रकारे लावलेलं आहे आणि त्याच्यातली माती, जे माती आहे ते पाण्याने सटलेली आहे, ते माती काढणार आहे ते आणि काढत आहे ते. कोणतेही झाडं लावायचे म्हटलं तर ते आधी माती त्यांची काढावं लागते आणि दुसरी माती भरावं लागते. तसंच ते माती त्यांची त्या मुळाची माती काढत आहे आणि दुसरी माती ते भरत आहे. आणि त्या जो खड्डा 1 फूट खांदलेला आहे त्याच्यामध्ये ते ठेवणार आहे दोन्ही झाडं. दोन्ही झाडं ठेवल्यानंतर आम्ही मस्त किती मस्त छान खड्डा केलेला आहे त्यांनी.
अशा प्रकारे आम्ही झाडाचं रोपण केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं, चांगलं कसं वाटलं ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा. आणि पुढचं कोणतं झाड लावू ते तुम्ही पण कमेंटद्वारे सांगा आम्हाला. हे खूप दिवसाचं झाड होतं आमच्या घरी आणि म्हणून आम्ही लावलं. आणि छान प्रकारे याचं म्हणजे पाणी हे ते व्यवस्थित व्यवस्थित देतात ते. आपण बकऱ्याच ठेवतात की नाही काय माहिती. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. कसे वाटतात ते आम्हाला सांगा. आपण झाड लावलेलं आहे, झाड मस्त प्रकारे ते करत आहे आणि दोन्ही पण ते लावत आहे. खूप पसारा पडलेला आहे तिथे. बकेट त्या बकेटेचीच होती, एक फोडली आणि एक पिंपळाच्या झाडाची बकेट आपोआपच ते निघालेलं आहे. त्यांनी उपडल्यासारखं केलं तर. आणि छान वाटत आहे, खूप मस्त वाटत आहे. झाड लावल्यानंतर आपल्या अंगणातली शोभा वेगळीच दिसते, ते तर माहीतच आहे तुम्हाला. आणि छान प्रकारे दोन्ही झाड आता एकत्र लावले आहे आणि एकत्र लावल्यानंतर त्यांनी पूर्णपणे ती माती काढलेली आहे, ती पूर्णपणे ते दाबतात आणि दाबल्यानंतर त्याला छान प्रकारे असं म्हणजे आधार देतात. आधार दिल्यानंतर दोन लाकडं ते सर्व करून ते नंतरच ते चुपचाप बसतात. आता बघू शकता तुम्ही, खूप लवकर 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 ते माती दाबणार आहे. डबल डबल व्हिडिओ आलेला आहे, तर मला माफ करा, डबल डबल दाखवत आहे ह्या व्हिडिओ, म्हणून थोडंफार चुकलं तर माफ करा. पण छान छान झाड लावलेलं आहे. अशा प्रकारे सर्वांनी एक एक झाड लावा आणि आपल्या इथे चांगलं पाणी आलं पाहिजे, पाऊस आला पाहिजे, तर झाडानेच पाऊस येतो. झाडं दाट असली की लवकर ढगं गोळा होतात आणि पाऊस पडते, जसं कोकणामध्ये पडतात तसे. आणि आपल्याला झाडे लावले तर प्रदूषण होणार नाही. आणि छान प्रकारे माती दाबलेली आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही. दाबले, हार तर काढायचं होतं पण हार पण काढला नाही त्यांनी, तर राहू दे म्हणत होते. खूप उंच वाढलेलं होतं ते झाड. माझी आई तर म्हणत होती की काढूच नका, पण आम्ही काढलं आणि लावलं पण. त्यांनी लावलं, खड्डा पण खणला आणि लावलं पण. त्यांना खूप आवड आहे अशा गोष्टीची.
छान प्रकारे लावलेलं आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही लावलं ते झाड. आणि त्याच्यानंतर रात्रीचा पाऊस पण आला त्याच्यावर. खूप छान वाटत आहे ते झाड. पण आता टिकलं पाहिजे ते झाड. टिकलं तरच आपण पुढे त्याला काहीतरी अडकन लावू शकतो. लाईक करा.